नमस्कार. इयत्ता 12वीत शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना हेमंत जोशींचा नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची 12वी बोर्डाची फेब्रुवारी 2026 ची परीक्षा 10 फेब्रुवारी ते 11 मार्च 26 या दरम्यान घेतली जाणार आहे. त्याचं सविस्तर वेळापत्रक हे त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स अशा सर्व विषयांचं वेळापत्रक त्या ठिकाणी दिलेलं आहे. परीक्षेच्या दृष्टीने सर्व विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आहे. सकाळचे सत्र 11 ते 2 या वेळेत असणार आहे आणि दुपारचे सत्र 2 ते 5 या वेळेत असणार आहे. 3 ते 6 या वेळेत असणार आहे. 11 ते 2 आणि 3 ते 6. विद्यार्थी मित्रांनो, वेळापत्रकात दिलेले विषय या पद्धतीने आपण आपली तयारी करायची आहे. परीक्षा केंद्रावर जाताना 15 मिनिटे आधी आपण परीक्षा केंद्रावर पोहोचावे. म्हणजेच सकाळचे सत्र 11 वाजता आहे त्याच्या 15 मिनिटे आधी आणि दुपारचे सत्र 3 वाजता आहे त्याच्या 15 मिनिटे आधी. परीक्षेसाठी आपल्याला हॉल तिकीट लागणार आहे. हॉल तिकीट आपण आपल्या महाविद्यालयातून प्राप्त करून घ्यायचे आहे. परीक्षेसाठी आपल्याबरोबर पारदर्शक कंपास पेटी, स्वतःचे पेन, पेन्सिल, पट्टी आणि पाण्याची बाटली सोबत ठेवा. उत्तरपत्रिका लिहिताना उत्तरपत्रिकेवर बारकोड स्टिकर योग्य जागी चिटकवा. पर्यवेक्षकांच्या सूचनेनुसार होलोग्राम स्टिकरचा वापर करा. उत्तरे मुद्देसूद लिहा. गणिते किंवा विज्ञानाचे कच्चे काम, रफ वर्क शेवटच्या पानावर किंवा समासात करावे. खाडाखोड शक्यतोवर टाळावी. पुरवणी घेतल्यास त्याचा क्रमांक मुख्य उत्तरपत्रिकेवर लिहायला विसरू नका आणि शेवटी धाग्याने व्यवस्थित बांधा. शिस्त आणि नियम पाळा. आपल्याबरोबर डिजिटल गॅजेट्स वापरू नका. मोबाईल, स्मार्टवॉच, डिजिटल कॅल्क्युलेटर परीक्षा कक्षात नेण्यास सक्त मनाई आहे. गैरप्रकार टाळा. कॉपी करणे किंवा कोणत्याही प्रकारच्या चिठ्ठ्या सोबत बाळगणे हा गंभीर गुन्हा मानला जातो, ज्यामुळे तुमची परीक्षा रद्द होऊ शकते.
या महत्त्वाच्या तारखांबरोबरच आपल्या प्रात्यक्षिक किंवा तोंडी परीक्षेच्या तारखा देखील लक्षात ठेवा. 23 जानेवारी 2026 ते 9 फेब्रुवारी 2026 या कालावधीत तुमच्या महाविद्यालयात तुमच्या प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा घेतल्या जातील. तुमच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल मे महिन्यात शेवटच्या आठवड्यात लागेल अशी शक्यता आहे. एकंदरीतच तुम्हाला तुमच्या 12वीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. नियोजन करा आणि नियोजनाने परीक्षा द्या आणि उत्तीर्ण व्हा. सर्वांना बेस्ट ऑफ लक.